नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जेव्हा आंघोळ करून किचनमध्ये आले ना, तर झाडाच्या अगोदर किचनवरती थोडंसं पसारा बघितलेला, पारोसा काढायच्या अगोदर म्हटलं चला गॅसला हात न लावता आंघोळ केल्यानंतरच बघू. रात्री सईनं आजीसाठी काढा केला होता. जसं की बघा आईना भरपूर असा रात्री थोडासा खोकला आणि ठसका लागलेला, त्यावेळेस ती काय केली, दूध, हळद आणि बरं आणि गूळ अजून काहीतरी घातली होती. दहा साडेदहा वाजता आवाज येत होता, त्यावेळेस मला थोडंसं एडिटिंग चालू होतं. फक्त मी गॅस बंद आहे का बघायला आलेली. तर तुम्हाला सांगते, एकतर तिच्या टिफिनमध्ये टिफिन तसंच होता डबा, आणि दुसरी गोष्ट इतकं पातेलं करपवली होती ना, पण तिचं म्हणजे वरडले नाही मी तिला. जसं की बघा मिठाच्या डब्याला थोडंसं हळद लागलेलं होतं, गॅसला हळद लागलेलं होतं, आपल्या बेसिनच्या नळाला हळद लागलं होतं. आजीला काढा कमी पण सगळीकडेच काढा काढा झाला होता किचनवरती. म्हणलं चला एवढं लेकरू प्रेमानं दिले तर ठीक आहे. चहा ठेवायच्या अगोदर सगळी भांडी वगैरे नळ धुवून घेतलं स्वच्छ, आणि स्वेटर धुतलेले ना दररोज टप्प्याटप्प्यानं थोडं थोडं धुते, तर माणसं कमी स्वेटर जास्त असे झालेले, जर्किन स्वेटर आणि काय जुने वगैरे आहेत ना ते टाकूच वाटत नाहीत. म्हणजे आईंचं बघा आता हे जे हातात घेतलेलं आहे हाफ स्वेटर आहे, आई का वापरले नाहीत पण सईपरी गमतीनं आजीचं आहे म्हणून घालतात, त्यांना ते गंमतच वाटते. जेव्हा आईंचं स्वेटर घालतात ना त्यावेळेस त्यांना एक भारीच वाटते. मग असे काही काही स्वेटर वरती असलेले स्वच्छ असं धुवून ठेवलेले. सध्या तरी गरम होते, पण काय सांगावं आता मुलींची शाळा एक आठ दहा दिवसांनी सकाळची चालू होणार आहे. सकाळच्या वेळेस थोडंफार थंडी असते, आपल्याला वाजत नाही पण मुलींना थंडी वाजते. नाटक घेतले हो एक पात्रे, म्हणजे सगळं तिनंच बोलायचं, काय जे काय गोष्टी आहेत ते सगळं ती सगळं तीच बोलायचं.
हा हा हा. मोबाईल मध्ये बघत होतीस की.
तिला तिचं स्वतःच तयार केली आहे मिठाचं, मीठ मीठ त्या मिठाचं घे म्हणलं तिला, स्वतः तयार केली आहे.
हम्म. चांगलं केलंय तक्ता.
तक्ता छान अक्षर चांगलं काढले.
हम्म.
आणलेलं वर्गात लावायला.
हा.
बाई म्हणलं हे अक्षर चांगलं नाही, ह्याच्याच माग चांगलं अक्षर काढून दे.
हा.
हम्म, खरंच कसलं केलंय का ते, तर तिच्या मानानं बरं आहे. तुझं बघू,
ती एवढीच आहे, माझी एवढीच आहे ती.
ही तिनं काढलंय काय?
<laughs> तुझ्या एवढेच ही ती पाठीमागचं मैत्रीण काढले बाई, म्हटल्या सई तू कर.
हा.
ती लाईन उगाच मोठी वाटली नाही तर.
नाही नाही चांगलं दिसायला ठळक, म्हणजे तुम्ही लावणार आहे का वर्गामध्ये?
हा.
मला वाटतं त्यावेळेस मात्र सईपरीचे जर्किन काढावे लागणार आहे. असं काही हरकत नाही, धुवून ठेवलेलं काय ऐकत नाही, धुतलेले कधीही चांगलेच. त्यावेळेस थंडी वाजत तर परत काढायचं स्वेटर. तर पोरींच्या डब्याची तयारी चालू आहे. मळ्यात भरपूर असं पालक आहे ना, म्हटलं चला पालेभाज्या आहे तर भरपूर असं पालेभाज्या द्यायचं सईपरला. जसं की मेथीची भाजी सेम करतो का सेम तशीच हिरवी मिरची, लसूण, शेंगदाण्याचं कूट मिक्सरमध्ये मोठं मोठं बारीक करते आणि कुठली पण डाळ वापरा, पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही. आणि इकडे बघा आम्हाला रस्सा भाजी भात वगैरे केलेला होता. कढई वगैरे जे काय चुलीवरचे आहेत ना ते सगळं खाली करून घेते आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये ठेवून देते.
तर आजची देवपूजा आहे ना परी करते. आणि आज नव्याची पौर्णिमा आहे, काही चुड्याची पौर्णिमा म्हणतात, कुठे नव्याची पौर्णिमा म्हणतात. तर काही कारणामुळं अडचण पण आली होती ना, त्यामुळं म्हटलं परला तूच आज देवपूजा कर. तर आज पुरणपोळी करतात आमच्या इथं, चौकटीची पूजा असते, ज्वारीचे परत गव्हाचे धाटं लावले जातात. माझ्या तरी माहेरी बघा इथे का लावत नाहीत, पण दरवाजाची पूजा आणि नैवेद्य वगैरे असतो पुरणपोळीचा. तर आज त्या गोष्टी काही मिस झालेल्या आहेत. तर आईंची पौर्णिमा असते ना, तर आज काय मी पुरणपोळी बनवणार नाही आहे, असंही नैवेद्य नाही तसं नैवेद्य नाही, तर दुसरं काहीतरी जेवण बनवावं म्हणते. तर जसं की बघा खूप दिवस झालं घरात म्हणजे पनीर वगैरे बनलं नाही, परी पनीर वगैरे बनवावं असं म्हणते मी. तर खिचडी बनवताना कधीही बघा शेंगदाण्याचं कूट टाकायच्या अगोदर भरपूर म्हणजे वेळा थोडंसं खालीवर करून साबुदाणा थोडं फुलला की त्याच्यामध्ये मग मी शेंगदाण्याचं कूट टाकते, जेणेकरून शाबू आपला अगदी मऊसूत असं होतो, कडक होत नाही काय नाही. आणि ज्याला शाबू आवडत नाही ते सुद्धा मग खातं. आईंच्या पुरतंच केलेले. खिचडीचं प्रमाण आमच्या घरी खूप कमी आहे. सईपरी जर सोडले तर कोणच खात नाही. सईपरी पण थोडेसे आता खायला कमी आलेले आहेत. तर इतकं ऊन पडलेलं होतं ना, मग मळ्यातलं जे काम आहे ते आम्ही घरी आणले. मळ्यात जाऊन करण्यापेक्षा घरी जो जास्तीचा चगळ चोथा आहे अति प्रमाणातला ते आधी उपणून घ्यावं, मग आधीचं मग बाकीचं उपणून घ्यावं असं आमचं ठरलेलं होतं. बरंचसं मळ्यामध्ये काल बडवून आणलेलं होतं. जो पुढचं चिकट असतं ना, इतकं चिकट असतं ना, ती घाटे वगैरे अजिबात ते उपणलं तरीही जात नाही. आणि हाताला पण ते काटकं इतकं टोचतात ना हरभऱ्याचं, खरंच खूप काटकं टोचतात. थोडंसं वारं सुटलेलं ना, म्हणलं आधी बडवून घ्यावं उन्हाला लावून. बडवल्यानंतर थोडंसं पोलपाट जे काय असतं वरचं निघून जाते. जसं वारं येईल तसं ना थोडं थोडं उपनत गेलं का होऊन जाते. पण इतकं म्हणजे ते काटक्या पण जड, घाटं पण जड आणि हरभरं पण जड, सगळं एकत्रच पडत होतं. पण जे काही भुसकट आहे ते पुढं जात होतं. का बऱ्यापैकी मी उपणल्यानंतर जे काही चिकट अगदी गाळ असतं ना ते मात्र मला जास्तीचं जमत नाही, ते मात्र आई करतात. दुपारचे बघा साडेतीन वाजलेत. तर चहा ठेवलाय आणि जे काही हरभऱ्याचं थोडं थोडं कुटाणं ना बरंच आहे. एकदम जे पुढचं होतं ना काल आम्ही उपणलेलं ते बडून बडून काढलं, ते अति किचकट होतं. अजून तसले दोन पोती आहेत, तर ते पडलं आहे ना उद्या किंवा परवा करूया. एका दिवसात खूप लोड होऊन जाईल, ऊन पण भरपूर आहे ना. तर थोडंसं सगळंच होत आहे ना, ते आई हे बडवत बसले, छोटे छोटे आहेत. लय झालं एक आपलं सुपली भरून असेल बघा. मग ते सगळं मी आता उपणून वगैरे आले. आईचं पण मदत थोडी थोडी असतेच. भांडे भांडे भांडत चाललंय माझं तुमच्याशी बोलायला. सांगोला चाललेले बऱ्याच दिवस झालं. माझी जी सोलापूरची आई आहे ना तिला काहीतरी घ्यायचं होतं मला. कसं आता सगळ्यांच्याच आशीर्वादानं, तुमच्या माझ्या घरातल्यांच्या, खास करून तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं यूट्यूबचं पेमेंट पण समाधानकारक आहे. आणि म्हटलं जेव्हा पहिलं पेमेंट आलं होतं ना यूट्यूबचं, तर बघा आईनं जर मला म्हणजे आई म्हणजे माझ्या सासूबाई जर मला सपोर्ट केला नसता तर मी आज इथे आलेच नसते. त्यांनी जर मला जर ना नको अश्विनी असं नाही करायचं, इथं नाही चालत, मला नाही आवडत, जर असं जर आई जर म्हटल्या असत्या तर अजिबात ना मी आज तुमच्याशी बोलू पण शकले नसते आणि माझी एवढी हिंमत पण वाढली नसती की चला ब्लॉगिंग करावं, तुमच्याशी प्रत्येक गोष्ट शेअर करावं. तर आईमुळे सगळं साध्य झाले. मग पहिलं जेव्हा पेमेंट झालं तर सगळ्यात आधी बघा आईंना मी मोबाईल घेतला आईंसाठी, अँड्रॉइड. का आईंजवळ होता मोबाईल, पण आईंजवळ होता बघा ते छोट्या बटनाचा मोबाईल होता. तर आईंची पण खूप दिवस इच्छा होती की ते म्हणजे कसं त्यांच्या ज्या जावा वगैरे आहेत ना त्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे. आईंना घ्यायला हरकत काय नव्हती, पण त्यांना चालवता येते का नाही ते एक शंका होती. पण आईंना घेतलं, आई आमच्या खुश, साड्या घेतल्या आईंना. मग म्हटलं माझ्या पण आईला काय तर घ्यायचं आहे, तर जास्तीचं काय नाही. तर बघा आता मोबाईल तिच्याकडं आहे, त्यामुळं मोबाईल काय तिला मी घेत नाही. पण काय घ्यायला चाललंय हे थोडंसं आता मी सस्पेन्सच ठेवणार आहे सध्या तरी. तर चला चहा घेऊन सांगोलला जातोय आणि तिथून मग घेणार आहे. आईसाठी पण एक सरप्राईजच आहे. बघा एक सहा महिन्याखाली बोलता बोलता तिची एक मनातील इच्छा पूर्ण केलेली. त्यांच्याकडे देवाच्या कृपेनं, स्वामीच्या, आई अंबाबाईच्या कृपेनं काहीच त्यांच्या घरात कुठल्याच गोष्टीला कमी नाही माझ्या माहेरी. तर सगळ्या गोष्टी माझा भाऊ आणि वडील मनोस्तर तोंडातला शब्द पडोस्तर आईला घेत असतात. आईला म्हणा, वहिनीला म्हणा, आम्हा तिघी बहिणीला सुद्धा घेत असतात. तर म्हणलं माझ्याकडनं काय तर आईला घ्यावं, म्हणजे आईला आईला पण थोडंसं खुश करावं म्हटलं. तर चला तेवढंच माझ्या जेवढ्या ॲक्टारीत आहे तेवढ्या गोष्टी मी आज मी आईला घेणार आहे. त्यामुळं तिला आज सरप्राईज आहे. आत्ताच तिला फोनवरती बोलले, बोलता बोलता ते विषय तिला मी काढलेला होता. पण चला म्हटलं राहू दे, अजून म्हणजे ती गोष्ट ती घेतली नसणार आहे, एक अंदाज लावला आणि यांना म्हटलं चला जाऊया. तर आज मी खरंच खूप खुश आहे की माझ्या आईसाठी मी काहीतरी घेऊ शकते. छोटी का वस्तू आहे ना, पण घेणं हे महत्त्वाचं आहे. आणि बऱ्याच प्रकारचे ना इतके छान छान गंठण वगैरे आलेले आहेत. जे माझ्याकडे सध्या लग्नातलं साखळीचं गंठण आहे ना, ते खरंच आता खूप जुनं झालेलं आहे आणि असंही माझं खूप म्हणजे खूप खराब झालेलं आहे. कमी वापरण्यात आलेलं असून सुद्धा बरेच वेळा त्याची तोडमोड झालेली आहे. आणि झाडून म्हणतो आम्ही काही वेळेस ना माझ्या अण्णांनी झाडून सुद्धा आणलेलं, पण मी ते रिस्कच नको म्हणून जास्तीचं वापरत नाही सोन्याचं गंठण. पण मला ते सोन्याचं गंठण मोडून ना नवीन गंठण करायचा माझा विचार आहे.
तर बघू आता कसं काय, सोन्याचा भाव पण इतकं वाढले ना, खूप वाढलं आहे, पण करणं पण गरजेचं आहे. पण कधी करणं कधी करायचं हे मात्र निश्चित नाही, पण माझ्या मनात आहे कधी का होईना करायचं. तर हे बघा, जे काय आईला घ्यायचं होतं ते घ्यायचं माझं चालू आहे. तुम्हाला तर मी दाखवणारच आहे, तुमच्याशी शेअर तर करावंच लागणार आहे. आणि मलाही बरं वाटतंय, आनंद वाटतंय तुमच्याशी दाखवून जे काही गोष्टी करते ते. तर एका ताईंची ना, एकच जी एक ताई आहे ना, तिची एकदम खराब कमेंट येते. मी उद्या तुमच्याशी त्या ताईबद्दल एकदम सविस्तर बोलणार आहे. म्हटलं आज आनंदाचा दिवस आहे माझ्यासाठी, एक वस्तू खरेदी करते, तर आजच्या दिवशी नको बोलायला, उद्या मात्र त्या व्यक्तीचं मी नाव घेऊन थेट बोलणार आहे. बघा पावणे सहा वाजले, साडेतीन वाजता गेलेले होतो. तर आईला काय खरेदी केले ते दाखवते मी. ती जास्तीच का मोठी खरेदी नाही, अगदी म्हणजे थोडी खरेदी आहे. तर माझ्यासाठी ही खूप मोठी खरेदी आहे. तर आई मला एकदा बोलताना म्हणली होती की म्हणजे तिचं दररोजचं वापरायचं जे आहे ना वरचं मिनी गंठन, तर तिचं सोन्याचंच आहे, पण इकडं तिकडं म्हणजे घरी वापरायला किंवा कुठं प्रवासात वगैरे गेली तर तिला अगदी म्हणजे साधं जसं की आता माझं काळ्या मनात नाही ना, तसं मोठं तिला गंठन म्हणजे दुसरं पण ती म्हणजे घरच्या घरी जे काय मण्या होते तिचे जुने वगैरे, तर ती गंठन म्हणजे तिला ओवायचं आहे. तर थोड्या मण्या कम पडलं होते. एकदा बोलता बोलता म्हणली होती, चला म्हणलं तर आईला सरप्राईज देऊया, तिचं ते पेंडिंगच पडलेलं आहे. तर हे बघा अशा पद्धतीचं मी आणलेलं आहे. हे बघा अशा मण्या आणलेलं आहे. तर दोन ग्रॅम मण्या आहेत, तर दोन ग्रॅम वरती ना दोन मिली आहे. तर ह्याला मला बरोबर बसलं बघा अठरा हजार अठरा हजार एकशे वीस रुपये असं मला बसलेले आहेत एवढ्या मण्याला. बघा हे बत्तीस मण्याला, तर मस्त असं आहे. तर मण्या मला तर आवडले, तर आता आईला आवडतात का नाही मला माहित नाही. तर हे आईला बघा, माझी आई येणार आहे सांगोला एक पाच सहा दिवसामध्ये, त्यावेळेस मी तिला अगदी अचानक सरप्राईज देणार आहे. आणि परीला बघा, गा काढलेच नाही तू कपडे काढले. तर परीला बघा दर शनिवारी, आता तिचं कसं दर शनिवारी म्हणजे कबुलबुलचे कपडे असायचे. तर आता बघा तिला काय केले, जे आता जे रथसप्तमीपासून सूर्यनमस्कार घालायचे चालू झाले, तर शनिवार तिला ट्रॅक पॅन्ट टी शर्ट पाहिजे होतं प्लेन, तर तिला ते सुद्धा आणले. पोरगी आले आणि लगेच घालून बघितले. आवडलं का तुला? हा ये तिकडं.
तर बऱ्याच ताईने सांगितलंय ना, तिचं कान म्हणजे थोडं दुखायचं राहिलंच आहे, ओवा टाकून म्हणजे कपड्याने शेकायचं. तर आज तिचं असं शेकून घेणार आहे मी. थोडं दुखलंच म्हणते, सर्दी पण आहे आणि आमच्याकडे सगळ्यांना सर्दीचं थोडंफार ना म्हणजे हे चाललंय, म्हणजे काय म्हणतात अं, काय ते व्हायरसच आलंय सर्दीचं. तर हे बघा असं तिला टी शर्ट आणले. आणताना मला असं म्हणजे गोंधळून गेलते, जर पोरीसोबत असेल तर घ्यायला काय वाटत नाही, दिसायला खूप मोठं दिसत होतं पण छान बसलंय तिला. तर असं टी शर्ट आणि असं धरू धरा चला, असं टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्ट आणले तिला.
थांब थांब थांब, तसं.
तर गेल्या शनिवार तुम्हाला कसं सांगू मी, खूप ऍडजस्ट करून तिला मी पाठवले होते. मलाच कसं तरी वाटत होतं, पण म्हणलं चला आता एक शनिवार तू काढ कसं तरी. सईचं कधीच जुनं पुराणं टी शर्ट होतं, त्याला अक्षरशः हातशिलाई टाकून तिला पाठवलं होतं शाळेला. तर त्याच्या मशीनवरती टीप बसत नव्हती. तर हे म्हणणं तुम्हाला आवडत का मला हे सांगा. आईला दिलेलं सरप्राईज. तर कधी एकदा आईला सांगू जरा मला झालंय. उद्याचा ब्लॉग बघितल्यावर तिला कळणारच आहे, कळू दे काय हरकत नाही. तर चला आता घरात असे कामे करायचे आहे, सईपरीचं टिफिन वगैरे काढायचंय आणि आज आईची पौर्णिमा आहे ना, स्वयंपाक पण मला करायचा आहे. तर येताना बासुंदी पनीर वगैरे आणलेले. चला म्हणलं आज खूप दिवसांनी पनीर खायचं आहे, सईचं फेवरेट आहे. हा काय म्हणलं बाई प्रोजेक्ट बघून ग,
छान.
आवडला का बाईना?
हा.
आवडला?
नाटक पण झालं.
एक पात्र नाटक झालं का? तूच गेली का? आणि शाळेत बघा सईला म्हणजे सईला म्हणजे आता म्हणलेले बाईने की सई तुझा म्हणजे आवाज पण खूप छान आहे वगैरे तू घे. अचानक सांगितलं होतं तिला, मग तयारी पण काय नव्हती, फक्त सकाळी तयार केली ना. सगळ्यांना दाखवते का करून? दाखव बघ, हिंमत वाढते ग सगळ्यांसमोर म्हटल्यानंतर. म्हणती वर करायचं, वर बॅकग्राऊंड चांगलं आहे. खरं तर सांगायला गेलं तर मला खूप असं काम आहे, तर सगळं आवरायचं आहे, किचन सगळं असं सगळं मुलांनी भरवून ठेवलंय, चहा दूध करून पितात पण सगळं असंच ठेवलंय, डबे वगैरे बॉटल्स वगैरे काढायचे वर. तर वर चल, आई दमली आहे त्याचं काय नाही. हा
नमस्ते, माझं नाव आहे पुस्तक. तुम्ही तर मला ओळखलंच असेल ना. पूर्वी मी खूप जणांचा बेस्ट फ्रेंड होतो, पण आता मी कुणाला आवडतो तर कुणाला मी अजिबात आवडत नाही, कारण आता माझा शत्रू जन्माला आलाय ना. तुम्ही म्हणसाल पुस्तकाला शत्रू, अरे असतो रे बाबा. हा बघा हा. हॅलो गाईस, मी आहे मोबाईल. तुम्ही तर मला ओळखलंच असेल नाही का. हल्ली मी खूप फेमस आहे ना, कारण सकाळी उठल्यावर देवाच्या आधी तुम्ही दर्शन तर माझंच करता, रात्री झोपेपर्यंत हातात तर तुमच्या मीच असतो नाही का. पूर्वी काही जण माझ्या माझ्यातलं ज्ञान घेऊन कोण इंजिनियर, डॉक्टर किंवा ह्याच्यापेक्षा काही काही मोठे बनायचे, पण आता तर फक्त परीक्षेसाठी माझा वापर होतो. परीक्षा झाली की एका कोपऱ्यात पडून असतो. हा, हे मात्र तुझं मला पटलं बरं का, कारण परीक्षेत माझा कोणच उपयोग करत नाही, पण परीक्षा झाली की फक्त गेम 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 एवढंच करतात.
अरे पण त्यांना कळायला पाहिजे की मोबाईल बघितला की डोळे हे होऊ शकतात. हा, हेही मला तुझं पटलं बरं का. मग तुझा तुला ह्याचा ह्यांच्यातला कुणाचा त्रास होत नाही का रे मोबाईल? अरे होतो ना, म्हणजे कशाचा होत नाही, पण झाला तर त्यांच्या बोटांचा खूप त्रास होतो. उगाच टोचत असतात मला असं असं असं. ह्याचा तर वापर करतच जाऊ नका, तुम्ही माझा वापर करा. मी जरी काही तुम्ही मला किती जरी वापरलं तर तुम्हाला काहीही दुरुपयोग होणार नाही. ए असं का म्हणतोयस? म्हणजे ह्याचा उपयोग करा पण तेवढाच करा. आणि तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. तुम्ही जरी नापास झाला, पास झाला, म्हणजे नापास जरी झाला तरी शेवटी तुम्हाला भेटूनच्या भेटून प्रगती पुस्तकच भेटणार. <laughs> धन्यवाद.
झालं सेम असंच म्हणले ना शाळेत?
हा
किती होते पोरी भाग घेतलेल्या? तीन होत्या.
नाही नाही खूप जण होते.
बाकीच्यांचा विषय काय होता?
वा रे वा बांटनसाई असं काय काय होतं, ती मी घेणार होते.
हा,
बरं झालं नाही घेतलं, सगळ्यांचं तेच होतं.
आवडला का बाईना?
हा
व्हेरी गुड. निकाल कधी आहे?
मी तर का माहिती सांगतील की बरोबर.
बरा असो, अनुभव महत्वाचा आहे का नाही ग परे? तू काय गच्ची झाड आलेली काय? चला खाली जाऊ, चला. आज सगळ्यांच्या घरी पुरणपोळी बनली असेल तर आपल्या घरी वेगळंच बनतंय. नैवेद्य जाणार नाही त्यामुळं कटच केलंय पुरणपोळीचं. म्हटलं चला वेगळं काहीतरी बनवूया. जिरा राईस बनवायला घेतलेला आहे. भरपूर असं तूप, जिरं आणि तांदूळ एकसारखं ना तुपामध्ये परतून घ्यायचं. थोडं फार पांढरट दिसलं मग त्याच्यामध्ये पाणी घालून मीठ घालून ना तर पाच शिट्ट्या करून घेत असते. तर एक मापच बसलेलं आहे. मसाले भात करा, खिचडी करा किंवा जिरा राईस करा. जेव्हा कुकरमध्ये मी करते ना बिना डब्याचं तर पाच शिट्ट्यामध्ये होऊन जातं. अगदी तळाला कसलं सुद्धा आपल्या भात म्हणजे लागत नाही, करपत नाही आणि काहीच नाही. साईड बाय साईड ना माझं एका बाजूला पनीरची पण तयारी करायची आहे. आई सई परी मंदिरात गेलेले आहेत पाया पडण्यासाठी. थोडंसं म्हणजे गावात आज गर्दी असणार आहे, पौर्णिमा आहे ना, नव्याची पौर्णिमा, त्यामुळं दुरून सुद्धा खूप लोक येतात दर्शनासाठी सिद्धनाथाला. तर इकडं मटार आहे ना छान तेलामध्ये असं भाजून घेतलेलं आहे. तर त्याच कढईमध्ये मला म्हणजे पनीर भाजून घ्यायचे म्हटलं. पनीरचे पीस कट करून मग तळण्यापेक्षा पूर्ण जी क्यूब आहे ना पनीरचं तेच मी खालून वरून शेकून घेते. अगदी शॉर्टकट असं मला असंच बरं वाटतंय. एक एक तळण्यापेक्षा असं एक एकदा दोन तीनदा खालीवर करून घ्यायचं. खरंच खूप छान तळलं जातंय आणि जास्तीचं कष्ट पण लागत नाही. आणि पीस जे आहेत ना कट करायला पण सोपं पडतं. इकडे ग्रेव्हीसाठी कांदा, टमॅटो, हिरवी मिरची, आलं, लसूण घेतलेलं आहे. जितकं कांदा आहे तितकंच टमॅटो घ्यायचं, जितकं टमॅटो तितकं कांदा. टमॅटो जास्त कांदा कमी, कांदा जास्त टमॅटो कमी करायचं नाही. ग्रेव्हीचं प्रमाण चुकतं, आंबट पण होऊ शकतं किंवा एकदम तिखट पण होऊ शकतं कांद्यामुळं. सई म्हणाली की आई मीच कट करणार आहे पनीरचे पीस. हे बघा अगदी मस्त असं आपले पनीर तळले गेलेलं आहे आणि दिसायला पण किती कलर सुंदर मस्त आलेला आहे.
ग्रेव्ही गार झाल्यानंतर ना मिक्सरच्या भांड्यामध्ये लावून घेतलेला आहे. आणि मी काय करते, एकाच वाटीमध्ये सगळे मसाले काढून घेते, जसं की पनीर मसाला आहे, धना पावडर आहे आणि आपले लाल तिखट. त्याच पॅनमध्ये ना मी पनीरची भाजी करणार आहे. थोडंसं बटर घेतलेलं आहे. माझ्याकडे बटर नसेल ना, खरं सांगू का, मी बटर नसेल की तूपसुद्धा वापरते. तुपाने सुद्धा पनीरची भाजी खूप छान होते. जे काही ग्रेव्ही आहे ना ती सगळी ग्रेव्ही आपलं छान असं परतून घ्यायची आहे. जोपर्यंत त्याला व्यवस्थित तेल सुटत नाही तोपर्यंत अगदी जो काही निम्मा कच्चापणा असतो तोही निघून जातो. घरात बेडगी मिरची आहे त्यामुळे फोडणीला दोन बेडगी मिरची घातलेल्या आहे. आणि थोडंसं तेल सुटलं ना, जे काय आपण मसाला एकाच वाटीत घेतला होता तो मसाला ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. एक एक मसाला टाकण्यापेक्षा मी काय करते, कधीही कुठलं नवीन करायचं असेल तर एकाच वाटीमध्ये सगळे मसाले टाकून घेते. सोपं पडते, तसं बी गडबड होत नाही, सांडासांडी होत नाही. आणि हे बघा, त्याच्यामध्ये थोडंसं कट येण्यासाठी नॉर्मल पाणी टाकून थोडंसं शिजून दिले. जे काय आपण वाटाणा भाजून घेतलेला होता तेलामध्ये तोही याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि व वाटाण्यामुळं म्हणा म्हणजे आपला जो पनीर आहे ना खरंच टेस्टी लागतो. आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं. तर हे बघा, अगदी मस्त तेल सुटत आलं की थोडं थोडं जितकं पाहिजे तुम्हाला तितकं पाणी वतत राहायचं आहे. म्हणजे मिक्सरचं भांडं मी खंगाळून घेतलेलं आहे थोडंफार, तर आपल्या चार पाच जणांपुरतं तर करायचं आहे, त्यामुळे मी जास्तीचं पाणी ॲड केलेलं नाही. तुम्हाला जास्त माणसासाठी करायचं असेल तर थोडंफार पातळ करावंच लागतं, पण चार पाच जणांसाठी इतकी ग्रेव्ही ठीक आहे. आणखीन मी ह्याला छान ना घट्ट होईपर्यंत थोडंसं बारीक गॅसवरती शिजायला ठेवणार आहे. आणि आपलं प पनीरचा रस्सा व्यवस्थित उकळला की त्याच्यामध्ये पनीर मिक्स करून भरपूर असं कोथिंबीर टाकलेली. ही रेसिपी कशी वाटली हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. असं माझं दिवसभराचा रुटीन होता. आईला जे माझ्या सरप्राईज घेतलेलं आहे ते कसं वाटलं हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चला, अशा पद्धतीनं ताट वाढून घेतलं आहे. या तुम्ही पण सगळे जेवायला. इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. बाय.